निवडणुकीचा कार्यक्रम मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका व इतर महापालिका या दोघांसाठी मी सांगतोय. दोघांसाठी डेट्स ज्या आहेत त्या डेट्स मी आपल्याला सांगतोय. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. आता हीच माहिती मी निवडणुकीच्या कार्यक्रमाची माहिती मी हिंदीमध्ये आपल्याला देतो आहे. राज्य की.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.